नांदगाव तालुक्याची आढावा बैठक व नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ नुकताच पार पडला. यावेळी नवनियुक्त जिल्हा प्रमुख स्वराज ठाकरे अध्यक्ष म्हणून या बैठकीस उपस्थित होते. बैठकीचे आयोजन तालुका प्रमुख सूरज औतकर यांनी केले होते. यावेळी जिल्हा पदाधिकारी म्हणून मोरेश्वर इंगळे, राहुल लांजेवार हे उपस्थित होते. युवासेना कार्यकर्त्यांशी व नव्याने नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांशी यांनी संवाद साधला. युवासेनेच्या माध्यमातून गावागावात फळी उभारून सामान्य जनतेच्या सुखदुःखात युवासेना सामील असली पाहिजे असे प्रतिपादन यावेळी यांनी केले व सर्वांना सोबत घेऊन युवासेनेचे काम करू असे स्वराज ठाकरे यांनी सांगितले. तसेच युवासेनेच्या कामाचा आढावा घेतला. सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्तिक गजभिये, धीरज जामनिक, गोकुल राठोड, पवन ठाकरे, निलेश निंबर्ते, मधुकर कोठाळे, सूरज गडलिंग, ओम राऊत, गुणवंत चांदूरकर, प्रसन्न झोपाटे, शुभम रावेकर, शुभम ढाकुलकर, विकी बवेस्थडे, अजय कुकडे, अभिजित वैद्य, गौरव कांबळे, दिनेश रघुते, पवन ढगे, ओम उघडे, राहुल केवट, ऋतिक पानबुडे, वैभव बिलोनकर इत्यादी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, धामक.